एकनाथ शिंदेच्या जीवावर तुम्ही जी बॅनर फाडलं, त्या एकनाथ शिंदेला आलेली सत्तेची मस्ती देखील शिवसैनिक उतरवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही रात्री बॅनर फाडता, परंतु shivsena दिवसा ढवळ्या तुम्हाला फाडल्याशिवाय राहणार नाहीत. लक्षात ठेवा, ठाणं काय तुमच्या बापाचं नाही, ठाणं एकनाथ शिंदेच्या बाचं नाही. गुन्हेगार प्रवृत्तीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांचं ठाण्यातील स्वागताचं डिजिटल फाडलं. मला त्याच्या तुकड्यावर पडलेल्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या गावगुंडांना सांगायचं आहे, तुम्हाला जर एवढी मस्ती आणि माज आला असेल, तुमची मस्ती तर शिवसैनिक जिरवतेलीच, परंतु ज्याच्या जीवावर, एकनाथ शिंदेच्या जीवावर तुम्ही जी बॅनर फाडलं, त्या एकनाथ शिंदेला आलेली सत्तेची मस्ती देखील शिवसैनिक उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनगटात न्याट नाही समोर समोर भांडायचं, म्हणून तर तुम्ही नामर्दाची अवलाद सारखं तुम्ही रात्री बॅनर फाडता, परंतु shivsena दिवसा ढवळ्या तुम्हाला फाडल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही कुणाची सुपारी घेताय, तुम्ही कुणाचे बॅनर फाडताय, एवढी तुम्हाला मस्तीन माज आलाय का? अरे लक्षात ठेवा, ठाणं काय तुमच्या बापाचं नाही, ठाणं एकनाथ शिंदेच्या बाचं नाही. अरे ठाणं जिल्हा ही शिवसैनिकाचा आहे, ठाणा जिल्हा ही आनंद धर्मवीर डिगे साहेबांचा आहे. आणि बोकडानं तुम्ही जर माजलेला असाल तर लक्षात ठेवा, बोकडाचा अंत होत असतोय. अरे किती जरी बोकड माजलं तर मरीमाय लक्ष्मीची जत्रा आल्यानंतर माजखोर बोकडाला कापलं जातंय, लक्षात ठेवा. तशी तुमची गत होणार आहे. एकनाथ शिंदे, तुमची मस्ती लवकरच ठाण्यातील शिवसैनिकच उतरवतेली, तुम्हाला उद्धव साहेबांची गरज लागणार नाही. तुमची मस्ती ज्यावेळेस ठाण्यातील शिवसैनिक उतरवतील त्यावेळेस तुम्हाला परत रिक्षा चालवण्याशिवाय पर्याय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि शिवसेनेच्या आणि उद्धव साहेबांच्या नादाला लागू नका. सत्ता लय दिवस राहत नाही, ही सत्ता जाणार आहे, लक्षात ठेवा. त्यावेळेस परत आमची सत्ता येणार आहे. मग आमची सत्ता आल्यानंतर तुम्हाला काय केलं जाईल तुम्ही विचारही करू शकत नाही.